गेल्या दोन दिवसांपासून अवघा देश हादरलेला पाहायला मिळतोय. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे झालेला हल्ला पाहून देशभरातील मंडळी आक्रोश करत आहेत. आपापल्या परीने संताप व्यक्त करताना दिसून येत आहेत. या भीषण हल्ल्यामध्ये कोणी आपला पती, कोणी मुलगा, कोणी वडील तर कोणी जवळचा मित्र गमावला. पहलगाम हल्ल्यामध्ये मृत पावलेल्या लोकांचे पार्थिव जेव्हा घरी आणण्यात आले तेव्हा समोर असणारं चित्र काळजात धडकी भरवणारं होतं. काही कुटुंबातील तर कर्ते पुरुषच हल्ल्यात मृत पावले. या दरम्यान कलाकार मंडळींनी देखील याबाबत संताप व्यक्त केला. सरकारकडे दहशतवाद्यांना धडा शिकवा अशी मागणी देखील केली. यामध्ये दुःखाची बाब म्हणजे मराठी अभिनेत्याने मात्र त्याचा जवळचा मित्र गमावला. याबाबतच त्याने आता पोस्ट शेअर केली. Pravin Tarde यांनी आपल्या जवळचा मित्राला या हल्ल्यात गमावलं आहे. प्रवीण म्हणाले, आतंकवाद आज घरात आला. माझा जवळचा मित्र संतोष जगदाळे या हल्ल्यात गेला. मित्रा संतोष, आम्हाला माफ कर, आम्ही काहीच करू शकत नाही. त्यांनी शेअर केलेली ही पोस्ट पाहून अनेकांच्या डोळ्यात पाणी आलं. तसेच नेटकऱ्यांनी कमेंट करत संतोष जगदाळे यांना श्रद्धांजली वाहिली. संतोष जगदाळे हे पुण्यातील व्यावसायिक होते. धर्माबाबत विचारताच त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला. त्यांच्या सव्वीस वर्षीय मुलाने याबाबत माहिती दिली. लेकीला डोळ्यासमोरच वडिलांचा मृतदेह पाहावा लागला. हे अत्यंत दुर्दैवी आणि मनाला हेलवणारं आहे. प्रवीण यांच्यासह त्यांच्या पत्नीनेही पहलगाम हल्ल्याबाबत पोस्ट शेअर केली आहे. स्नेहल म्हणाल्यात, त्यांनी उघडपणे गोळ्या झाडल्या, त्यांच्याचबद्दल उघडपणे वाईट बोलायला विचार करावा लागतोय. ही खेदाची बाब आहे. मला उघडपणे घाण बोलायचं आहे. खूप शिव्या देऊनही मन शांत होत नाही. प्रवीण व स्नेहल यांच्यासारखी मनस्थिती आज संपूर्ण देशवासियांची झालेली पाहायला मिळते.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.